नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema's Family Kitchen चॅनलवर. आज आपण पौष्टिक, स्वादिष्ट, चविष्ट अशी चटपटीत भेळ बनवणार आहोत. भेळ म्हटलं की सर्वांच्या आवडीची मस्त अशी चटपटीत, आंबट, गोड, तिखट, तोंडाला पाणी सुटणारी भेळ बनवण्यासाठी ओल्या हरभऱ्याचे गाठे, 2 बटाटे आणि ओल्या वाटाण्याच्या शेंगा. हरभरा सोलून त्याचे दाणे काढून घ्यायचे, वाटाण्याचे पण दाणे काढून घ्यायचे आणि आलूला आपल्याला उकडायला ठेवायचे. भेळची हिरवी चटणी बनवण्यासाठी अर्धी वाटी कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या आणि अर्धी वाटी पुदिना, 1 वाटी कॉर्न घ्यायचे. अर्ध्या कॉर्न भेळमध्ये घालायचे आणि अर्ध्या कॉर्नचे चटपटा कॉर्न बनवायचे. त्याची रेसिपी मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. भांड्यात 1 वाटी पाणी घालून त्यात कॉर्न घातले आणि ते कुकरमध्ये वाफायला ठेवायचं. प्लेटवर बटाटेसुद्धा उकडायला ठेवायचे. कुकरच्या 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या. कोथिंबीर, पुदिना आणि हिरवी मिरची त्यामध्ये पाव वाटी पाणी घालून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. आपली हिरवी चटणी तयार आहे. आता गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये 1 चमचा तेल घालायचे. तेल गरम झाले की थोडेसे जिरे घालायचे. त्यानंतर लगेचच वाटाणे घालून मीडियम गॅसवर 1 मिनिटं परतून घ्यायचं. छोटा अर्धा चमचा मीठ घालून परतून घ्यायचं. आता वाटाणे प्लेटमध्ये काढून घेऊ. आता वाटाण्याप्रमाणेच त्याच कढईमध्ये ओला हरभरा परतून घेऊ. 1 चमचा तेल घालायचं. तेल गरम झालेले आहे. आता त्यामध्ये 1 छोटा चमचा जिरे घालायचे. जिरे तडतडले आहे. आता त्यामध्ये आपण ओला हरभऱ्याचे दाणे घालूया. वाटाण्याच्या दाण्याप्रमाणेच हरभऱ्याच्या दाण्याला पण 1 मिनिटं मीडियम गॅसवर परतून घ्यायचं. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून छान परतून घ्यायचं आणि प्लेटमध्ये काढून घेऊ. अर्धी वाटी फ्राय केलेले हरभऱ्याचे दाणे, अर्धी वाटी फ्राय केलेले वाटाण्याचे दाणे, अर्धी वाटी डाळिंबाचे दाणे, शेव अर्धी वाटी, अर्धी वाटी फरसाण, 1 वाटी कॉर्न घेतलेला अर्धेच घ्यायचे त्यामधले, 1 चमचा तिखट, 4 हिरवी मिरचीचे काप, 1 लिंबाचा रस, हिरवी चटणी, उकडलेला बटाटा, 1 वाटी मुरमुरे मोठ्या वाटीने घेतले आहे, कोथिंबीर, चाट मसाला, चिरलेला 2 कांदे, टोमॅटो, पिठी साखर, शेंगदाणे. एक मोठे भांडे घेऊन त्यामध्ये 1 वाटी मुरमुरे घालू. फ्राय केलेले हरभऱ्याचे दाणे, फ्राय केलेले वाटाणे, उकडलेले कॉर्न, बटाटे स्मॅश केलेले, 3 चमचे फरसाण, बारीक शेव 3 चमचे, डाळिंबाचे दाणे थोडेसे, 4 हिरव्या मिरचीचे काप, 1 टोमॅटोचे काप, 2 कांदे बारीक चिरून घेतलेले, खारेदाणे थोडेसे, 1.5 चमचा चाट मसाला, चवीनुसार मीठ मी इथे 1.5 चमचा घातलेला आहे, 1.5 चमचा पिठी साखर, 1 चमचा लाल मिरची पावडर घालून छान मिक्स करून घ्यायचं. आधी चमच्याने परतून घ्यायचं. चमच्याने व्यवस्थित परतवलं जात नाही तर आपण भांड्याने छान परतून घेऊ. भांडं हलवून हलवून छान परतवलं जाते. अशा पद्धतीने भेळमधील टाकलेले सर्व साहित्य एकसारखे छान मिक्स होतात. आता यामध्ये कोथिंबीर घालायचं. कोथिंबीरमुळे छान टेस्ट येतं आणि दिसायला पण छान सुंदर असं दिसतं आहे. नंतर चटणी घालून घेऊ. चटणीने पण छान फ्लेवर येते, पुदिन्याची फ्लेवर आणि छान टेस्ट. हिरवी मिरची असल्यामुळे त्याला तिखटाचा पण स्वाद येतो. आता भेळमध्ये चिंचेची चटणी घालून घेऊ. चिंचेच्या चटणीची वेगळी चव, पुदिन्याची चटणीची वेगळी चव, अशी छान भेळला चव येते. आता भेळला छान मिक्स करून घेऊ. वेगवेगळ्या छान टेस्ट यामध्ये आलेल्या आहे. पुदिन्याची, मिरचीची, चिंचेची अशी आंबट गोड तिखट अशी छान चव आली आहे. आता परत भांड्याने आपण व्यवस्थित छान भेळ मिक्स करून घेऊ. 3 चमचे लिंबाचा रस घालत आहे. आता आपल्याला भेळ प्लेटमध्ये सर्व करायची आहे. त्यावर आपण छान कॉर्न, कांदा, फरसाण, डाळिंबाचे दाणे, शेव, कोथिंबीर, चिंचेची चटणी आणि हिरवी चटणी आणि लिंबाचा रस घालायचा आणि सर्व करायचं. भेळमध्ये जे काही पदार्थ घातलेले आहे ते सर्व पदार्थ पौष्टिक आणि चविष्ट आहे. एकदम सोपी आणि झटपट बनणारी अशी भेळ, ज्याप्रमाणे कलरफुल भेळ आहे, लाल, हिरवा, पिवळा, पांढरा, जे काही कलर टाकलेले आहे त्या कलरप्रमाणे जशी सुंदर दिसते तशी खायला पण खूप छान चविष्ट अशी भेळ तयार झालेली आहे. रेसिपी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा.